कन्या जातक हे बुद्धिमान असतात, कारण कन्या रास ही बुद्धीची कारक असलेल्या बुध ग्रहाची मूळ त्रिकोण राशी आहे. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह हा नैसर्गिक शुभ ग्रह आणि ग्रहांचा राजकुमार म्हणून ओळखला जातो. त्यामुळे तारुण्य या पुरुषांकडे बरेच वर्ष असतं. म्हातारपणाची लक्षणं कन्या पुरुषांमध्ये पटकन दिसून येत नाहीत. जर त्यांनी स्वतःहून पुढाकार घेत जबाबदाऱ्या स्वीकारल्या, घरातील कर्तव्य पूर्ण केली तर कन्या पुरुषांचे वैवाहिक आयुष्य उत्तम होतं. कन्या पुरुषांचा भाग्योदय हा बऱ्यापैकी लवकर होतो. साधारणपणे वयाच्या 26 ते 28व्या वर्षी यांचा भाग्योदय होतो. दर 8 वर्षांनी त्यांना भाग्योदयाच्या विविध संधी मिळत राहतात. विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास कन्या पुरुषांनी मेष महिलेशी चुकूनही विवाह करू नये, कारण स्वभावानुसार मेष म्हणजे आक्रमक, तडकाफडकी निर्णय घेणं आणि त्यानंतर विचार करणं होय. तर कन्या म्हणजे आधी खूप विचार करणं आणि त्यानंतर निर्णयाकडे जाणं हा मोठा विरोधाभास यांच्यात असतो. म्हणूनच कन्या पुरुषांनी कधीही मेष महिला जोडीदार म्हणून निवडू नये. कन्या पुरुषांसाठी कन्या, वृषभ किंवा मकर राशीची महिला ही उत्तम जोडीदार ठरू शकते. त्यातूनच त्यांचे वैवाहिक आयुष्य सुखकर होते. आपणही कन्या राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये कन्या राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.